नमस्कार मित्रांनो, मी Prachi Shirsat Spectrum Education powered by Spectrum अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त स्पेक्ट्रम एज्युकेशनने आयोजित केली एक आगळी वेगळी स्पर्धा, जिचं नाव आहे राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा. तर त्या स्पर्धेचे अटी, नियम, शर्ती, बक्षिसे काय असणार आहेत ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण स्पर्धेचे बक्षिसे कोणकोणते असणार आहेत त्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. प्रथम विजेत्यास अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख, प्रमाणपत्र व शिष्यवृत्ती असे बक्षीस मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकास सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख, प्रमाणपत्र व शिष्यवृत्ती. तिसऱ्या क्रमांकास पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख, शिष्यवृत्ती व प्रमाणपत्र हे मिळणार आहे. तसेच चौथ्या क्रमांकास तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख, शिष्यवृत्ती व प्रमाणपत्र हे मिळणार आहे व पाचव्या क्रमांकास दोन हजार दोनशे बावीस रुपये रोख, शिष्यवृत्ती व प्रमाणपत्र हे मिळणार आहे. तर मित्रांनो, इथून पुढील दहा स्पर्धकांना उत्तेजनार्थ आकर्षक बक्षिसे हे देण्यात येणार आहे व सोबतच सर्व सहभागी स्पर्धकांना स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन कोर्सेस वरती शिष्यवृत्ती मिळणार आहे. चला तर मित्रांनो, बक्षिसे तर आपण जाणून घेतली. इथून पुढे स्पर्धेच्या अटी, नियम, शर्ती काय असणार आहेत या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात. जसं की तुम्हाला माहितीच आहे, स्पर्धेचे विषय भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी आणि दैनंदिन जीवनातील विज्ञान या संदर्भात असणार आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर भारताने विज्ञान क्षेत्रात कशी प्रगती केली, कोणकोणत्या क्षेत्रात प्रगती केली या संदर्भातला आशय तुमच्या व्हिडिओमध्ये असणं गरजेचं आहे. व त्यानंतर दैनंदिन जीवनामध्ये विज्ञान तुमचा प्रवास कसा सुखकर करतोय किंवा विज्ञानाचा वापर तुम्ही कसा करताय याचा आशय असणं गरजेचं आहे. स्पर्धेच्या अटी पुढील प्रमाणे. इयत्ता सातवी ते बारावीचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. भाषेची कुठलीही अट नसून कोणत्याही माध्यमातून, कोणत्याही शाळेमधून तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकताय. व्हिडिओ केवळ पाच ते सात मिनिटांचाच असावा. मित्रांनो, व्हिडिओ हा चार मिनिटे किंवा आठ मिनिटे यांचा नसून पाच ते सात याच कॅटेगरी मधला असावा.
व्हिडिओ बनवताना चांगल्या व स्थिर कॅमेराचा वापर करावा. ही बाब अगदी महत्वाची आहे, कारण गुणदान पद्धतीमध्ये तुमच्या व्हिडिओचे सादरीकरणाला पन्नास गुण असणार आहेत. त्यामुळे तुमचा व्हिडिओचा अँगल खूप मॅटर करणार आहे. तुमच्या व्हिडिओची सुस्पष्टता, प्रकाश, आवाज इत्यादींची काळजी घ्यावी व व्हिडिओ शूट झाल्यानंतर स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती आम्हाला तो व्हिडिओ व्हॉट्सअपवर तुम्हाला शेअर करायचा आहे व व्हॉट्सअपवरती तो शेअर होत नसल्यास स्क्रीनवरती दिलेल्या ईमेल I D वरती तुम्ही तो व्हिडिओ आम्हाला ईमेल देखील करू शकताय व ईमेल करून झाल्यानंतर त्यासोबतच म्हणजेच व्हिडिओच्या सोबत तुमचे पूर्ण नाव, पत्ता, संपर्कासाठी मोबाईल क्रमांक, ईमेल, शाळा, इयत्ता इत्यादी तपशील आम्हाला व्हॉट्सअप करावा. यानंतर सगळ्यात आणि महत्त्वाची बाब, व्हिडिओ शेअर करण्याची अंतिम मुदत ही पंचवीस फेब्रुवारी रात्री बारा वाजेपर्यंतच असणार आहे मित्रांनो, कारण त्यानंतर येणाऱ्या कोणत्याही व्हिडिओला पात्र धरलं जाणार नाही किंवा विचारातही घेतलं जाणार नाही. तर या होत्या स्पर्धेच्या अटी व शर्ती. मला आशा आहे की तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात आल्याच असतील किंवा नसतील जरी आल्या तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकताय. इथून पुढे स्पर्धेची गुणदान पद्धत ही कशी असणार आहे या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात. स्पर्धा ही एकूण शंभर गुणांची असून प्रथम पन्नास गुण हे तुमच्या व्हिडिओचा आशय व सादरीकरण यावरती अवलंबून असणार आहे व इतर पन्नास गुण हे तुमचा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर त्याला येणारे व्ह्यूज, लाईक्स आणि कमेंट्स याच्यावरती डिपेंड असणार आहेत. त्यामुळे प्रयत्न करा की लवकरात लवकर तुम्ही तुमचा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवाल आणि आम्ही तो व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करू आणि त्याची लिंक तुम्हाला देऊ. त्यानंतर ती लिंक तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये, शाळेमध्ये स्प्रेड करणार आणि त्यावरती असंख्य लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूज येण्याची शक्यता तितकीच वाढेल. त्यानंतर आधी येणाऱ्या व्हिडिओजला आधी प्रसिद्धी देण्यात येईल. अगदी ऑब्व्हियस आहे, जे व्हिडिओज सगळ्यात अगोदर आमच्यापर्यंत येतील त्याला व्हिडिओजची व्ह्यूज वाढण्याची शक्यता जास्त असेल. त्यानंतर सर्व सहभागी स्पर्धकांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोर्सेस वरती शिष्यवृत्ती तर आम्ही देणारच आहोत, सोबतच सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देणार आहोत. यानंतर स्पर्धेमध्ये जर काही बदल झाल्यास स्पर्धेचे सर्व अधिकार आयोजकांकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. यानंतर स्पर्धेचा हा निकाल सेम यूट्यूब चॅनलवरतीच म्हणजेच Spectrum Education या यूट्यूब चॅनलवरतीच प्रसारित करण्यात येईल. त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जसे की स्पर्धेचे स्वरूप हे तुमच्या लक्षात आलेच असेल, त्यामुळे वेळ वाया न घालवता लवकरात लवकर तुमचा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवा आणि त्या व्हिडिओला प्रसिद्धी मिळण्याची शक्यता ही वाढवा.
गेल्या पंचवीस वर्षांपासून Spectrum Education हे महाराष्ट्रातील इतर कानाकोपऱ्यांमध्ये आपले ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीची मुख्य शाखा ही नाशिक विठ्ठल पार्क, अशोक स्तंभ, गंगापूर रोड येथे स्थित आहे. नाशिक सोबतच इतर भागांमध्ये जसे की पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक, ठाणे, नागपूर यासारख्या शहरांमध्ये स्पेक्ट्रम अकॅडमी आपल्या ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक रोख बक्षिसे. व स्पर्धेसंबंधित काहीही डाऊट असल्यास, काहीही शंका असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा आणि लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचा. धन्यवाद.